पुण्याचा ganeshutsav हा देखावे, मानाचे गणपती आणि विसर्जन मिरवणुकीसाठी प्रसिद्ध आहे. पुण्याची गणपती विसर्जन मिरवणूक ही राज्यभरातील भाविकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे. अनेक तास चालणाऱ्या विसर्जन मिरवणुकीचं नेहमीच कुतूहल राहिलंय. श्री कसबा गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, तांबडी जोगेश्वरी गणपती, गुरुजी तालीम गणपती, तुळशीबाग गणपती, केसरीवाडा गणपती या मानाच्या 5 गणपतींचं विसर्जन आधी करण्यात हे सर्वांनाच माहिती आहे. मात्र ही प्रथा कशी सुरू झाली असेल याबद्दल अनेकांना प्रश्न पडतो. जाणून घेऊयात पुण्यातील गणपती विसर्जन मिरवणुकीचा इतिहास आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Lokmanya टिळकांनी पुण्यातूनच सार्वजनिक उत्सवाला सुरुवात केली आणि टिळकांनीच मानाच्या गणपतीचं आणि विसर्जनाचा क्रम ठरवून दिला. त्याचं कारण म्हणजे आधी कोणत्या मंडळाच्या गणपतीचं विसर्जन करायचं यावरून निर्माण झालेला वाद. 1893 ला गणेशोत्सवाला सुरुवात झाली. त्यांच्या दुसऱ्याच वर्षी म्हणजेच 1894 ला गणपतीचं विसर्जनावरून वाद झाला. हा वाद टिळकांनी सोडवला आणि गणपती विसर्जन मिरवणुकीचा क्रमच ठरवला. पुण्याचं ग्रामदैवत म्हणून विसर्जनाचा पहिला मान कसबा गणपतीला, पुण्याची ग्रामदेवता म्हणून दुसरा मान तांबडी जोगेश्वरीला राहील असं त्यांनी सांगितलं. पुढे तिसरा मान गुरुजी तालीम, चौथा मान तुळशीबाग आणि पाचवा मान केसरीवाडा या गणेश मंडळाला राहील अशी प्रथा टिळकांनी रूढ केली. जवळपास 130 वर्ष झाली आजही टिळकांनी घालून दिलेल्या क्रमानेच गणपतीचं विसर्जन होत असतं. पारंपरिक वेशभूषेत खांद्यावर पालखी घेऊन ढोल ताशांच्या गजरात लक्ष्मी रस्त्यावरून या मूर्तीचं नदीमध्ये विसर्जन केलं जातं. कसबा गणपती नंतर तांबडी जोगेश्वरी गणपती विसर्जन मिरवणुकीत सहभागी होतो. पुण्यातील मानाच्या गणपतींचं आणि इतरही मोठ्या गणपतींचं दरवर्षी विसर्जन करण्याची पद्धत नाही, पण तांबडी जोगेश्वरी गणपतीच्या मूर्तीचं दरवर्षी विसर्जन केलं जातं आणि दरवर्षी नव्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते. कुस्तीच्या आखाड्यातील सदस्यांनी सुरू केलेल्या गुरुजी तालीम मंडळाच्या गणपती तिसऱ्या क्रमांकावर विसर्जन मिरवणुकीत सहभागी होतो. त्यानंतर चौथा मान हा तुळशीबाग गणपतीचा असतो. पाचव्या क्रमांकावर केसरीवाडा गणपती विसर्जन मिरवणुकीत सहभागी होतो. या गणपतीची विसर्जन मिरवणूक पालखीतून निघते. मानाच्या पहिल्या चारही गणपतीच्या विसर्जनाची मिरवणूक लक्ष्मी रस्त्यावरूनच जाते. मात्र केसरीवाड्याचा गणपतीची मूर्ती केळकर रस्त्यावरून जाऊन विसर्जित होते. या विसर्जन मिरवणूक क्रमाला एकदा आक्षेप घेण्यात आला होता. 2022 ला विसर्जन मिरवणुकीवरून झालेला वाद मुंबई हायकोर्टापर्यंत गेला होता. मानाच्या गणपती आधी छोट्या मंडळांना विसर्जन मिरवणुकांची परवानगी द्यावी अशी मागणी करण्यात आली होती.
मात्र हायकोर्टानं ती मागणी फेटाळून लावली आणि पूर्वीच्या परंपरेनुसार विसर्जन मिरवणूक सुरू ठेवण्याचे आदेश दिले. मागील वर्षापासून विसर्जन मिरवणुकीच्या वेळेत बदल होतोय. 24 तास चालणारी मिरवणुकीचा कालावधी आता कमी करण्यात आलाय. यापूर्वी दगडूशेठ गणेश मंडळ मध्यरात्री लक्ष्मी रस्त्यावर असलेल्या मिरवणुकीत सहभागी होत, त्यामुळे मिरवणूक जास्त वेळ चालायची. मात्र 2023 सालापासून ही वेळ बदलली आहे. ते दुपारी 4 वाजल्यापासून मिरवणुकीत सहभागी होतात. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.